जत येथील श्री यल्लमादेवी यात्रेत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वतीने मोफत अन्नछत्र, माननीय परशुराम मोरे यांनी दिली माहिती. लाखो लोकांच्या नवसाला पावणारी श्री यल्लमादेवी यात्रेनिमित्त नूतन आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी सलग तीन दिवस मोफत अन्नदानाचे आयोजन केले होते. या अन्नदान कार्याचे उद्घाटन भाविकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक परशुराम मोरे, चेअरमन भाऊसाहेब दुधाळ, अतुल मोरे, रवी मानवर, माजी नगरसेवक प्रमोद हिरवे, राजू यादव, गौतम भाऊ ऐवळे, आप्पा शिंदे, अण्णा भिसे, देवराज चव्हाण, अनिल पाटील, बाळासाहेब पांढरे, तानाजी कटरे, अजय भिसे, विजय धुंडी, संतोष मदने यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या यात्रेसाठी महाराष्ट्र व कर्नाटकातून लाखोंच्या संख्येने भाविक भक्त येत असतात. तसेच जनावरांचा बाजार मोठ्या प्रमाणात भरतो. तीन दिवस चालणारी ही यात्रा मोठ्या उत्साहात साजरी होते. या यात्रेत भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये तसेच जेवणाची गैरसोय होऊ नये यासाठी पडळकर बंधूंनी तीन दिवस मोफत अन्नदानाचे आयोजन केले आहे. या अन्नदानाचा लाभ भाविकांनी घ्यावा अशी विनंती माजी नगरसेवक परशुराम मोरे यांनी केली आहे. साई कृपा वस्त्रनिकेतन हॉटेल, धनगरवाडा, अथणी रोड समोर या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. लाखो भाविकांनी या अन्नदानाचा लाभ घेतला आहे. त्यामुळे अनेक भाविकांनी आमदार गोपीचंद पडळकर यांचे आभार व्यक्त केले.
आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या वतीने यात्रेत यल्लम्मा देवीच्या यात्रेनिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी चार दिवसाला कार्यक्रम चालू आहे. महाप्रसादाचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा.
आज अ, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या वतीनं आम्ही महाप्रसाद महाप्रसादाचं सुरू केलेलं आहे. दोन दिवस झाला आता महाप्रसाद सर्व लोक आता यात्रेत घ्यायला लागले, त्यामुळे अजून महाप्रसादाचं सुरू आहे. सर्वजण महाप्रसादाचा लाभ घ्यावं आणि आतापर्यंत एक दहा हजार लोक इथं आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या वतीनं महाप्रसाद घेतलेला आहे. अजून आज सकाळीपासून महाप्रसादाचं सुरू आहे, त्यामुळे सर्वजण महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं मी विनंती करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.